नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. मनीषाच किचनमध्ये आज आपण बघणार आहोत उपवास स्पेशल मऊ मोकळा वरईचा भात व खमंग शेंगदाण्याची आमटी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण वरईचा भात करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी वरई म्हणजेच भगर घेतली आहे. ती आपण दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. भगर मी धुवून घेतली आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, त्यात आपण एक चमचा तूप टाकून घेऊया आणि त्यात धुवून घेतलेली भगर घालूयात व छान तुपावर परतून घेऊया. यामुळे आपला भगरीचा भात मस्त मोकळा होईल. भगर इथे परतून झाली आहे. यात आपण गरम पाणी टाकूयात. आपण भगर एक वाटी घेतली होती, त्याच वाटीने सव्वा दोन वाटी आपण पाणी टाकून घेऊया. हे परफेक्ट प्रमाण आहे पाण्याचं, यामुळे तुमची भगर चिकट होणार नाही, अगदी मऊ आणि मोकळी होईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. व झाकण ठेवून पाच ते सात मिनिट शिजवून घेऊया. भगर शिजते तोपर्यंत शेंगदाण्याची आमटी करून घेऊया. इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि एक वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले आहे. हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊया. इकडे आपला भगरीचा भातही छान शिजला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मोकळा झाला आहे. शेंगदाणे मिरची मी बारीक करून घेतली आहे. आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात दोन चमचे शेंगदाणे तेल घेतले आहे. तेल छान गरम झालंय, त्यात आपण बारीक केलेले शेंगदाणे घालूया आणि मिरचीचा तिखटपणा कमी होत नाही तोपर्यंत परतून घेऊया, साधारण अर्धा मिनिट. इथे आपली मिरची आणि शेंगदाणा कूट छान परतून झाले आहे. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. इथे मी एक ग्लास पाणी टाकले आहे. आता जरी आपली आमटी पातळ वाटत असेल पण थोडी शिजवल्यावर ती घट्ट होते.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि झाकण ठेवून कमी गॅसवर एक मिनिट उकळून घेऊया. एक मिनिट झालाय, झाकण उघडून बघूया. आहा, बघा आमटीला कसला भारी कलर आलाय आणि आमटी दाटसर पण झाली आहे. मऊ मोकळा वरईचा भात व खमंग शेंगदाण्याची आमटी आपली रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे सर्वात आधी माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.